चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
स्वाती वाघमोडे व यशवंत ब्रिगेड महिला जिल्हाध्यक्षा योगिता राजेंद्र घुले यांना अहिल्या रत्न पुरस्कार प्रदान. अहिल्यादेवी सामाजिक व शैक्षणिक विकास ट्रस्ट, कराड यांच्या वतीने अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त यशवंत ब्रिगेड जिल्हाध्यक्षा, प्राध्यापक, शिक्षक संघ कोल्हापूर, कुमारी स्वाती सुनील वाघमोडे यांना व यशवंत ब्रिगेड महिला जिल्हाध्यक्षा सौ योगिता राजेंद्र घुले यांना अहिल्यारत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला. यशवंतराव चव्हाण सभागृह, कराड, जिल्हा सातारा येथे आमदार रामहरी रूपनर, प्रवीण काकडे, ऑल इंडिया धनगर समाज प्रदेशाध्यक्ष योगीराज गायकवाड, सरकार शाहूवाडी व मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. यशवंत ब्रिगेड पश्चिम महाराष्ट्र महिला अध्यक्षा सीमा झोरे, यशवंत ब्रिगेड कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष संदीप हजारे व पन्हाळा तालुका अध्यक्ष प्रकाश गोरड व यशवंत ब्रिगेड सर्व पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.